Hello all, sixth problem of LIFO method. From the following particulars, write up the price stores ledger. खालील माहितीनुसार आपल्याला price store ledger under last in first out in account of Akash Industries Raigad. Akash Industries Raigad यांचे LIFO पद्धतीनुसार खालील लेजर आपल्याला बनवायचं आहे. तर डेट दिलेले आहे सर्व डिसेंबर महिन्यातील 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशा डेट सरळ सरळ दिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला इथे काय नंबरिंग द्यायची गरज नाही, बरोबर. त्यानंतर पर्टिक्युलर सांगितलेले आहे, on 10 December 2020 it was notice that there is shortage of 10 units. बघा, शॉर्टेज म्हणजे काय? शॉर्टेज म्हणजे कमी पडणं, बरोबर आहे की नाही? शॉर्टेज झालेला आहे या ठिकाणी आणि ते कधी झालं आहे? 10 तारखेला झालेलं आहे, बरोबर. आता काही माल कमी पडलेला आहे, किती? 10 युनिट्स. आता बघा, मागं आपण बघितलं होतं की डिफेक्ट, खराब झालेला माल, त्याचप्रमाणे शॉर्टेज, कमी पडलेला माल या ठिकाणी आहे. आता कमी पडलेल्या मालाची ट्रीटमेंट कशी द्यायची तर ती आपण बघूया 10 तारखेचं जेव्हा ट्रान्झॅक्शन इथे आपल्याला पोस्ट करायचं असेल तेव्हा. ठीक आहे, आता सोल्युशन लिहायला सुरुवात आपण करू शकतो. सोल्युशनच्या सुरुवातीला आपण काय म्हणणार? In the books of Akash Industries Raigad, store ledger account of material for the month ended 31 December 2020. Maximum level, minimum level, reorder level आणि रिऑर्डर क्वांटिटी या ठिकाणी आपण विचारात घेणार. तर डेटमध्ये आपण काय करणार? महिना आणि वर्ष टाकून घेणार. पर्टिक्युलर रिसिप्टमध्ये 4 कॉलम, इश्यूमध्ये 4 कॉलम, बॅलन्समध्ये 3 कॉलम, रिमार्कमध्ये 1 कॉलम, अशा पद्धतीने. आता बघा, सुरुवातीला पहिल्या ओळीमध्ये आपल्याला सांगितलं की LIFO या पद्धतीने सोडवा आणि मग आपण 1 डिसेंबरपासून सुरुवात करू शकतो. तर बघा, पहिले ट्रान्झॅक्शन आहे stock in hand 500 units at ₹20. ठीक आहे, तर स्टॉक इन हँड म्हटलं, डेटमध्ये घ्या फर्स्ट, पर्टिक्युलरमध्ये म्हणा stock in hand. Stock in hand सध्या ताब्यात असलेला माल किती आहे, तर तो माल कुठं लिहिणार आपण? बॅलन्समध्ये लिहिणार, कारण तो सध्या आपल्या ताब्यात आहे. 500 रुपया, 500 युनिट्स किती रुपयाप्रमाणे? 20 रुपयाप्रमाणे, म्हणजे टोटल 10,000चा माल आपल्याकडे बॅलन्स आहे पहिल्या तारखेला. आता पहिल्या तारखेनंतर दुसऱ्या तारखेचं दुसरं Transaction issued 200 units. बघा 200 युनिट आपण काय केलेले आहेत या ठिकाणी इश्यूड झालेले आहेत. बघा इश्यूड, आता इश्यूड म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इश्यूडच्या कॉलममध्ये जायचं, किती युनिट इश्यू करायचे 200. तर अगोदर जो शिल्लक साठा आहे त्यातून तो करायचा. तर शिल्लक साठा तो एकाच तारखेचा आहे, इथे 2 किंवा त्यापेक्षा जास्त तारखा नाही आहे. त्यामुळे लास्ट इन फर्स्ट आउटचा जो नियम आहे त्यानुसार इथे पहिला आलेला, दुसरा आलेला, तिसरा आलेला असा काही मालाचा क्रम नाही आहे. त्यामुळे जो आहे त्यातूनच आपल्याला हा माल काय करावा लागेल, 200 संख्येत इश्यू करावा लागेल. आणि ऑलरेडी आपल्याकडे 500 क्वांटिटी आहेत, 200 संख्येत इश्यू करायचे तर त्याचाच रेट 2 2 20 तिथे आपण त्याला लागू करणार. 200 गुणिले 20 बरोबर किती होणार, 4000 रुपये, बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने आता बघा इश्यूड आपल्याला किती करायचे होते, इश्यू 200 करायचे होते, 500तून इश्यू 200 केले, इश्यूचा कॉलमचा विषय पूर्ण झाला. आता बॅलन्समध्ये आपण येणार. बॅलन्समध्ये येताना हा जो 500 बॅलन्स आहे त्यातून काही माल वापरलेला आहे का? हो, त्यातूनच वापरलेला आहे. मग 500 वजा 200 बरोबर 300 माल आपल्याकडे 300 युनिट शिल्लक आहेत. याचा भाव किती आहे, 20 रुपये, बरोबर. मग किती रुपयाचा माल शिल्लक आहे आपल्याकडे, 6000 रुपयाचा माल शिल्लक आहे. अशा पद्धतीने इश्यूची ॲडजस्टमेंट आपण व्यवस्थित लिहून घेतली. त्यानंतर आपल्याला 2 तारखेच्या नंतर कुठे जायचं, पुढच्या तारखेकडे जायचं. पुढची तारीख किती आहे, 3 तारीख. 3 तारखेला काय आहे, ट्रान्झॅक्शन परचेस झालेलं आहे. किती परचेस झालेले आहे, 150 युनिट्स ॲट 22 रुपीज. ठीक आहे, तर थर्ड डेटला काय आलं, परचेस. तर परचेसचं ट्रान्झॅक्शन आपल्याला माहिती आहे की सहज आपण ते लिहू शकतो. 150 युनिट 22 रुपयाप्रमाणे 3300चा माल आपल्याकडे नव्याने आलेला आहे. मग अगोदरचा माल काय करा, बॅलन्सच्या कॉलममध्ये आहे तसाच कॅरी करून घ्या, बरोबर. कॅरी करून घेतल्यानंतर 300 माल कॅरी करून घेतल्यानंतर जो परचेस नव्याने आलेला माल आहे 150, तो रिसिप्टमध्ये लिहून मग तो इकडे बॅलन्सच्या कॉलमला आपण काय करणार, कॅरी करून घेणार. तर बघा परचेससाठी जास्त काय करायची गरज पडत नाही. तिसऱ्या तारखेचं ट्रान्झॅक्शन आपण पोस्ट केलं, त्यानंतर चौथी तारीख किंवा चौथं ट्रान्झॅक्शन तेही 4च तारखेला आलेलं आहे. इश्यूड 100 युनिट्स. इश्यू आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे, ते वजावट करावं लागणार आहे. इश्यूड किती किती केले इश्यू, 100 युनिट. आता 100 युनिट इश्यू करताना मागचे जे बॅलन्स आहे ते 2 बॅलन्स शिल्लक आहे आपल्याकडे, बरोबर. आणि आपल्याला इश्यू किती करायचे आहे, त्यातून 100 युनिट इश्यू करायचे. 100 युनिट इश्यू करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, अगोदर बघावं लागणार आहे लास्ट इन कोणता आहे, 150 लास्ट इन आहे, त्याच्यातून 100 देता येईल, देता येईल कोणत्या भावाने, त्या 150च्या भावाने, बरोबर.
100 इंटू 22 या ठिकाणी आपण करून घेतल्यानंतर आपल्याला 2200 रुपये आले, बरोबर. तर एवढा माल इश्यू करायचा होता 100 युनिट, तो आपण इश्यू केला. आता त्यानंतर बघा बॅलन्सच्या कॉलममध्ये आता आपण जाऊ शकतो. 300तील काही माल वापरला का? नाही वापरला. 300 हा माल तसाच आहे, कारण लास्ट इन फर्स्ट आउट आहे, म्हणून लास्ट इन जो 150 त्याच्यातून तो माल वापरला होता. मग 150 मालातून किती माल इश्यू केला? 100 माल इश्यू केला. मग आपल्याकडे माल किती शिल्लक राहिला? 50 माल शिल्लक राहिला, बरोबर. आणि ह्या 150चा भाव किती आहे? 22 रुपयाप्रमाणे, म्हणून 50 गुणिले 22 जर आपल्याला केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्याकडे 11100 रुपयाचा माल शिल्लक आहे. तर बघा इश्यू करायचे किती होते? 100. 100 आपण युनिट इश्यू केले, बरोबर. मग इश्यूचा कॉलम संपला. आता बॅलन्समध्ये काय करणार, जो बॅलन्स शिल्लक आहे तो बॅलन्स आपण इथे व्यवस्थित कॅरी ऑन करणार, बरोबर. 300ला काहीच आपण केलं नाही किंवा 300 युनिट्समधून काही इश्यू केले नाही, त्यामुळे 300 हा माल तसाच शिल्लक आहे, तो बॅलन्सला ॲज it is घ्या. 150तून आपण 100 पॉईंटचा माल, युनिट्सचा माल इश्यू केला, म्हणून 150 वजा 100 बरोबर किती? 50 संख्येत माल आपला इथे शिल्लक राहिलेला आहे. मग अशा पद्धतीने बॅलन्स आपण लिहून घेतला. 4 नंबरचं ट्रान्झॅक्शन, 5 नंबरचं ट्रान्झॅक्शन 4 तारखेच्या नंतरचं कोणतं आहे? 5च तारखेचं आहे, म्हणून पाचवं ट्रान्झॅक्शन जे आहे purchase 200 units at ₹25, बरोबर. परचेसला काय आपल्याला फार जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाही. परचेस किती रुपयाचा माल रिसिप्ट झालेला आहे? 200 रुपयाचा माल रिसिप्ट झालेला आहे. परचेस केला म्हणजे रिसिप्ट झाला. किती रुपयाप्रमाणे? 25 रुपयाप्रमाणे. 25 दुने 50 म्हणजे 5000 रुपयाचा माल रिसीव्ह ठीक आहे, रिसीव्ह झाला, परचेस केला, बरोबर. तो काय करायचा आता आपल्याला इकडे बॅलन्समध्ये लिहून घ्यायचा. बॅलन्समध्ये लिहून घेत असताना अगोदर जे बॅलन्स आपल्याकडे शिल्लक आहे ते बॅलन्स आपण ॲज it is काय करत असतो, खाली कॅरी ऑन करत असतो. तो बॅलन्स आपण काय केला, अगोदरचा 300चा as it is carry on केला, त्यानंतर 50चा as it is carry on केला. ॲज it is केव्हा करता येतो, जेव्हा परचेस असेल तेव्हा करता येतो बघा. आणि जो परचेसचा माल नव्याने आलेला आहे तो देखील या ठिकाणी आपण बॅलन्समध्ये कॅरी ऑन करून घेतला. 5 तारखेचं ट्रान्झॅक्शन झालं. 5 तारखेच्या नंतर पुढची जी तारीख आहे ती आहे 6 डिसेंबर, इश्यू 300 युनिट. इथे काळजी घ्यायची आहे. काय काळजी घ्यायची आहे? 6 तारीख, तारीख व्यवस्थित लिहा. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इश्यू किती करायचे आहे?
6 तारखेला इश्यू किती करायचे? 300 युनिट इश्यू करायचे आपल्याला, बरोबर. मग आता इकडे या <clears throat> इश्यूच्या कॉलममध्ये आणि बॅलन्समध्ये बघा, 300 अगोदर पहिला बॅलन्स आहे, दुसरा बॅलन्स 50 आहे, त्यानंतर पुढचा बॅलन्स 200, शेवटचा बॅलन्स. आता हा जो बॅलन्स आपल्याला इश्यू करायचा आहे तो इश्यू करताना शेवटचा बॅलन्स अगोदर आपल्याला वापरात घ्यायचा. शेवटचा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स आपण या ठिकाणी जर असा वापरात घेतला तर 200 घेता येऊ शकतो. 25 रुपयाप्रमाणे 5000चा माल, बरोबर. एकूण 300 माल इश्यू करायचा आहे तर 200 झाला, 200 300 वजा 200 बरोबर, अजून 100 करायचा आहे तर 100 करता येईल का? नाही, 200च्या अगोदर 50च माल शिल्लक आहे, मग तो 50 घेऊन टाका आणि देऊन टाका. तो 50 माल देऊन टाकला. टोटल माल किती दिला? 250 250. टोटल द्यायचा किती आहे? 300. आणि 300तून 250 गेले, अजून किती माल देणं बाकी आहे? 50. म्हणजेच बघा 200 आणि हे 100 300 संख्या पूर्ण झालेली आहे. हे 50 रुपये 50 युनिट कशातून घेतले? या 300 मधून घेतले, बरोबर आहे की नाही? मग या 300चा भाव कोणता किती चालू आहे? 20 रुपये. म्हणून मग आपण काय करणार, 50 गुणुले 20 करून घेणार आणि 1000चा माल तो इथे इश्यू करणार. बघा मग इश्यू किती करायचे होते? 300. इथे 300 इश्यू झालेत का आपले? बघा 300 इश्यू झाले, बरोबर. आता आपण बॅलन्स या कॉलममध्ये जायला हरकत नाही. आता काळजी घ्यायची, सर्वप्रथम 300 जे युनिट आहे त्या 300 युनिटमधील काही युनिट वापरले का? आता इकडे खालच्या दिशेला आपल्याला बघावं लागेल. हो वापरले, 50 युनिट वापरले, बरोबर आहे की नाही? 20 रुपये भावाचे. मग काय करणार, 300 पैकी किती युनिट दिले? 50 युनिट दिले. म्हणून 300तील बॅलन्स किती शिल्लक राहिला? 250 शिल्लक राहिला, बरोबर आहे की नाही? कोणत्या भावाने राहिला? 20 रुपयाप्रमाणे राहिला. मग किती रुपयाचा माल शिल्लक राहिला तर यांचा गुणाकार केला तर 5000चा माल शिल्लक राहिला, बरोबर. त्यानंतर हे 50 जे आहेत तर ते 50 आपण वापरले का? बघा 50 हे वापरलेले. 200 युनिट वापरलेले का? बघा हे 200 युनिट एक नंबरलाच आपण वापरलेले, लास्ट इन फर्स्ट आउट केलेलं आहे. म्हणून इथे जो बॅलन्स आहे तो एवढाच बॅलन्स आपला आता शिल्लक आहे. तर 6 तारखेचं ट्रान्झॅक्शन कळालं इश्यूचं, नसेल लक्षात आलं तर पुन्हा व्हिडिओ मागे घेऊन वारंवार बघा समजेपर्यंत. तिसरा 6 तारीख झाल्यानंतर 7 तारीख, 7 नंबरचं transaction, purchase 10 units at ₹22. बघा ट्रान्झॅक्शन हे 7 तारखेला परचेस झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय फार काही करायचं नाही. परचेस किती झालंय बघा 7 तारखेला, पुन्हा बघू. 7 तारखेला 10च युनिट 22 रुपयाप्रमाणे, ठीक आहे, 10 तर 10, 10 युनिट 22 रुपयाप्रमाणे 220 रुपयाचा माल परचेस केलेला आहे नव्याने, ठीक आहे. तर अगोदर काय करा, पहिला बॅलन्स कॅरी ऑन करून घ्या. त्यानंतर परचेस झालेला नवीन जो माल आहे तो परचेस झालेला नवीन माल आता आपल्याला काय करायचं इथे बॅलन्समध्ये लिहून घ्यायचं. 10 युनिट 22 रुपयाप्रमाणे 220चा नवीन माल आपल्याकडे बॅलन्समध्ये ॲड झालेला आहे. 7 तारखेच्या नंतर किती तारखेची तारीख आहे पुढची? 8 तारीख आहे. पुढची एंट्री जी आहे ती आपण विचारात घेऊ. इश्यू करायचे 100 युनिट. बघा इथे 8 तारीख इश्यू, आता इश्यू किती करायचे? 100 करायचे, बरोबर. आता 100 करण्याच्या वेळी आपण बघायचं शेवट आलेला मालाची संख्या किती आहे, तर बॅलन्समध्ये शेवट आलेल्या मालाची संख्या किती आहे? 10 आहे, बरोबर आहे का नाही? हां, तर आपल्याला द्यायचे किती आहे? मला वाटतं 8 तारखेला 100 युनिट द्यायचे, बरोबर आहे की नाही? इथं लिहून घेऊ. 8 तारखेला 100 युनिट द्यायचे, तर काय करणार आपण, जो शेवट आलेला माल आहे 10 संख्या आलेला आहे 22 रुपयाप्रमाणे, तो तेवढा देऊन टाका. 100 पैकी 10 दिले, अजून 90 माल इश्यू करायचा आहे, तर 250तून 90 माल इश्यू करता येईल का? करता येईल. 90 घ्या इथे लिहून. 250चा भाव किती? 20 आहे, म्हणून 20चा भाव इथे लिहिला, 9 दुने 18, बरोबर. म्हणजे आपल्याकडे कितीचा माल आला आता? हा 1800चा माल आपल्याला इश्यू करावा लागेल, बरोबर. तर आपल्याला टोटल माल इश्यू किती करायचा होता? 100. आपण टोटल माल कितीचा इश्यू केला? 100चा माल आपण इश्यू केला, बरोबर. बघा 8 तारखेचा 100 संख्येतील माल इश्यू केलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बॅलन्स या कॉलममध्ये जाऊन आपण बॅलन्स ब्रॉट डाऊन करून घेऊ शकतो. तर बघा ह्या 250तील काही माल आपण वापरला का? तर हो, या 250तील आपण किती माल वापरला आहे? 90 माल वापरला. पण इथे लक्षात ठेवा, लास्ट इन फर्स्ट आउट आहे, म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायचं की हा 10चे संख्येतील माल हा पहिल्यांदा वापरलेला आहे, त्याचा विषय पूर्ण वापरल्यामुळे 0 झालेला आहे. आणि या 250तील आपण 90 संख्येत माल वापरलेला आहे. मग 250 युनिट वजा 90 युनिट बरोबर किती युनिट शिल्लक राहिले? 160. 250चा जो भाव होता तोच ह्या 160चा असणार आहे. मग आपल्याकडे एकूण किती रकमेचा माल शिल्लक आहे? 3200 या रकमेचा माल 8 तारखेला शिल्लक आहे. बघा इश्यू केल्यानंतर आपण बॅलन्स लिहून घेतले, 8 तारखेचं ट्रान्झॅक्शन पूर्ण आपण व्यवस्थित मांडले. पुढे आता 8 तारखेच्या नंतर 9 तारीख आहे, 9 तारखेला टिक मार्क करून घ्या. इश्यूड 50 युनिट्स. बघा इथे पुन्हा इश्यू केलेले आहेत 9 तारखेला, इश्यूड 50 युनिट म्हणा, बरोबर.
आता 50 युनिट आहे, तर इश्यूच्या कॉलममध्ये गेल्यानंतर बघा, सो यापूर्वीचा जो माल आपल्याकडे जो शिल्लक आहे तो किती आहे? 160 आहे. त्याच्यातून 50 युनिट देता येतील, देता येतील. किती भावाने? 20 रुपये भावाने, बरोबर. 5 दुने 10 म्हणजे 1000 रुपयाचा माल आपल्याकडे शिल्लक आहे. शिल्लक नाही, 1000 रुपयाचा माल आपण काय केला? इश्यू केला, बरोबर. आता हा माल इश्यू कुठून केला? 160 मधून केला. मग आता इश्यू टोटल किती करायचे ते 50 युनिट. 50 युनिट इश्यू झालेले आहेत. इश्यूचा कॉलमचा विषय पूर्ण झाला. आता आपल्याला बॅलन्समध्ये जायला हरकत नाही. बॅलन्समध्ये बघा 160 पैकी 50 युनिट आपण उपयोगात आणलेले, वापरलेले, इश्यू केलेले, बरोबर. मग किती युनिट शिल्लक राहिले? 110 युनिट शिल्लक राहिले. कोणत्या भावानुसार? 20 रुपयाच्या भावानुसार. म्हणून 110 गुणिले 20, 2200 रुपयाचा माल आपल्याकडे शिल्लक आहे. बॅलन्स व्यवस्थित आपण लिहिलेला आहे. 9 तारखेचं ट्रान्झॅक्शन पूर्ण केलेलं आहे. आता 9 तारखेच्या नंतर 10 पुढचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते बघा, 10 तारखेला काय झालंय बघा, काय सांगतायत ते. On 10 December 2020 it was noticed that there is a shortage of 10 units. बघा, जो माल आपल्याकडे होता, समजा XYZ units आपल्याकडे होते, त्या युनिटपैकी 10 युनिट जे आहेत ते 10 युनिट काय झाले? शॉर्टेज झाले. शॉर्टेज म्हणजे काय, तर ते तेवढे युनिट कमी पडले. लक्षात घ्या, तेवढे युनिट, तेवढी संख्या कमी पडली. आता ही जी संख्या कमी पडली, त्या संख्या कमी पडलेल्या असताना आपण ती रिसिप्टमध्ये लिहिणार, इश्यूमध्ये लिहिणार का बॅलन्समध्ये लिहिणार? चला आता कमेंट करून मला सांगा कुठे लिहिणार, बघू आपण. कमेंट केली म्हणजे तुमचे नाव पण तिथे येतील आणि तुम्ही प्रॉब्लेम बघितला, अभ्यास केला हे पण मला समजल, म्हणून कमेंट करा अगोदर. बघा, तोपर्यंत मी एंट्री करतो. 10 डिसेंबर 10 युनिट्स, बरोबर. 10 तारखेमध्ये तर 10च आपण टाकणार, बरोबर. आता काय झालेलं आहे? शॉर्टेज. तर इथे काय करा, स्टार करून लिहा शॉर्टेज, बरोबर. पर्टिक्युलरमध्ये आपण काय लिहिणार? शॉर्टेज. शॉर्टेज म्हणजे कमी पडलंय. किती संख्या कमी पडलेली आहे? 10 युनिट्स कमी पडलेले. मग रिसिप्ट म्हणजे काय? माल प्राप्त झाला. शॉर्टेज झाला म्हणजे काय? कमी पडला. मग तो रिसिप्टमध्ये येईल का? येणार नाही. बघा, इश्यूज, जो माल आपण वापरला, बरोबर आहे की नाही? जो माल आपण वापरला, उपयोगात आला, त्या मालाला आपण कुठं लिहितो? इश्यूमध्ये लिहितो. आणि शेवटचा कॉलम कोणता आहे? बॅलन्स आहे. दोन मेन कॉलम आहे, रिसिप्ट आणि इश्यू. मग आपल्याला एकच विचार करायचा, तो इश्यू रिसिप्टमध्ये येईल का इश्यूमध्ये येईल?
रिसिप्टमध्येचा आता आपण विचार केला की रिसिप्ट म्हटलं तर तो माल आपल्या ताब्यात आला आणि तो आपण इकडे बॅलन्समध्ये ॲड करणार. जर इथे शॉर्टेज आहे तर अशी ट्रीटमेंट त्याला रिसिप्टची देता येणार नाही, कारण तो काय माल आपला रिसीव्ह झालेला नाही आहे, बरोबर आहे की नाही. म्हणून उरलेला पर्याय एकच आहे, इश्यूज. म्हणजे इश्यूमध्ये आपण जो लिहितो की माल जो वापरला तो, बरोबर. आता हा माल ॲक्च्युली वापरला नाही पण शॉर्टेज झालेला आहे, कमी पडलेला आहे. मग रिसिप्टमध्ये परचेसच्या पुढे आपण तो लिहू शकत नाही, म्हणून तो आपल्याला काय करावा लागणार आहे, तो आपल्याला इश्यूच्या कॉलममध्ये लिहावा लागेल. याचाच अर्थ त्याला असं गृहीत धरावं लागेल की हा माल आपण वापरला, लक्षात घ्या. म्हणून तो शॉर्टेज इथे इश्यूमध्ये लिहायचं 10 आणि त्याच्या अगोदरचा जो भाव सुरू आहे तो 10 अगोदरचा भाव त्या ठिकाणी लिहायचा, म्हणजे किती, 200 रुपयाचे झाले, बरोबर आहे की नाही. मग याचाच अर्थ काय झाला की अगोदरचा जो 110 माल होता, 110 युनिट होते, त्यातील 10 युनिट आपण वापरले, इश्यू म्हणजे वापरले असं दाखवलं आपण, कारण तो शॉर्ट झालेला आहे, बरोबर आहे की नाही. तो ॲड होणार नाही, तो लेसच होईल, म्हणून तो 110 मधून 10 संख्या आपण लेस केली तर किती राहणार आहे, 100, 20 रुपयाप्रमाणे 2200चा माल शिल्लक राहणार आहे. आणि पुढे रिमार्कचा कॉलम आहे बघा, तिथे आपण स्टार करून काय म्हणू शकतो, शॉर्टेज. बघा इथे काय म्हणायचं त्याला, शॉर्टेज, कारण की ही वेगळी गोष्ट घडलेली आहे, बरोबर की नाही, ॲबनॉर्मल थिंग घडलेली आहे, लक्षात आलं शॉर्टेज. हां, मग आता ही शॉर्टेजची जी ट्रीटमेंट आपण दिली त्याकरता प्रॉब्लेमच्या खाली जो वरती स्टार लिहिला तो स्टार कशासाठी केला की याचं काहीतरी रेफरन्स आपण देणार आहे. मग प्रॉब्लेमच्या खाली स्टार करून शॉर्टेजविषयी एक टिप लिहा, काय लिहा, shortage of units is treated as issue of materials. बघा, shortage of units is treated as issue of material. आपण जे युनिट शॉर्ट झालेले त्या शॉर्ट झालेल्या युनिटला आपण काय केलं, काय म्हणून ट्रीट केलं, इश्यू म्हणून ट्रीट केलं, वापरला तो माल म्हणून ट्रीट केलं. कारण शॉर्ट झाला म्हणजे कमी पडला, आणि कमी पडला म्हणजे तो आपल्या मालातून तो माल वजा करणं गरजेचं आहे, म्हणून तो इश्यूमध्ये लिहिला. आणि इश्यूमध्ये लिहिल्यानंतर अगोदरच्या 110च्या बॅलन्समधून तो 100, तो एक 10 युनिट आपण वजा करून 100 युनिट आपले शिल्लक राहिले असं आपण ट्रीटमेंट दिली.
शॉर्टेज लक्षात आले? ओके. आता राहिला शेवटचा भाग, व्हॅल्युएशन करायचं आपल्याला आपल्याकडील स्टॉकचं, व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक. आता बघा, व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक, बरेचसे जण काय म्हणतील, सर आता इथे काय 100 युनिट आहे, 20 रुपयाप्रमाणे आणि 2200चाच माल आहे, बरोबर? मग हे खाली लिहिण्याची काय गरज आहे? तर लक्षात घ्या, पेपरला याच्यासाठी स्वतंत्र एक मार्क दिला जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे आपण काय करायचं, स्वतंत्रपणे इथे खाली अशा पद्धतीने तो दरवेळी लिहायचा. ती एका ओळीत असला तरी ठीक आहे आणि जास्त ओळीत असला तर तुम्हाला टोटल करावीच लागते. तर ठीक आहे, प्रॉब्लेम समजला. सर्वांनी खाली कमेंट करायची, ज्याची कमेंट येईल त्यानेच प्रॉब्लेम बघितला हे सिद्ध होईल. ओके, मी वाट बघतो. बाय.